खरंच नाही लागत. तिकडे पाऊस आहे, इकडे पाऊस आहे, सगळीकडे पाऊस आहे, इथं पाऊस नाहीये.
मॉर्निंग मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आत्ता सकाळीच आमच्याकडे पाऊस येऊन गेला आहे आणि आपला व्लॉग शूट करत आहे आपली शिरी.
आता माझ्या ताई बघ की माझ्याकडे माझ्याकडे
ठीक आहे. आमच्याकडे खूप खूप म्हणजे खूप पाऊस आलेला आहे. चला मी तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो. हे बघा, पाऊस आलेला आहे आणि दीदी रुक्मिण भिजत आहेत.
आता ह्याच्यात करंजी यावं तर उगून म्हणजे झालं.
करंजी म्हणजे तुम्ही काय करंजी लावली काय?
हा.
आत्ता पावसात जाऊन तुम्ही करंजी लावून आले का?
हा, आता घराच्या कडेने समधी झाडं होती ती.
एवढ्या पावसात दिदे?
घराच्या कडेने समधी झाडं होती त्याला. त्यालाच पाहिजे.
होय, पाहिजे.
अव्वा, तिथे एक लावायला पाहिजे होतं आपण गुरांसाठी. ती परत लावायचं म्हणजे गुरांना सावली होती का?
काय
म्हणजे तुम्ही आता एवढ्या पावसात जाऊन करंजी लावून आला?
लय भिजले हो. तुला बनवून
तू का गेलती?
ही वाय ही लोटणं असल्यावर फिरतंय. शेपूट शेपूट आमचा शेपूट
मी आज आली.
काय? हा, कधी
आली. डबल लागली लागतं.
नोट्या लागतात?
असतात ना. मग आता काय कर, रुपया घे आणि कुठे तर उकर उकर तिथं लाव, बघूया.
नाही नाही, बी बी कसे बी कुठे भेटतात मग त्याचं?
मी नसतं.
मग काय करायचं?
रुपया 10 रुपये घ्यायचं आणि लावायचं.
हा रुक्मे, 1 रुपया घेऊन जाऊन लाव.
मी काय लाव, तिला माहित आहे ना, ती मग लावणार ना.
येतंय का बघू उगवून.
मग द्या की एक रुपया.
आम्ही कधी
आणि नाही उगवून आल्यावर ना, नाही उगवून आल्यावर ना
बाळाला 1000 1000 रुपये मला. हो, उगवून आलं तर आपण बाळाला 1000 रुपये द्यायचं आणि नाही उगवून आलं तर बाळानं आपल्याला द्यायचं
काय धरायचं चालेल.
काय
1000 1000 रुपये. चालतंय का?
नाही.
थंडी वाजायला लागली या.
नाही रे हा वा म्हणला ना.
मला
मग तुझं कधी येणार उगवून?
लय दिवस लागतात त्याला.
आपल्या झाडांबरोबर येत आहे.
पण उगवतंय का नक्की?
आपण जिवंत तर राहील ना तोपर्यंत.
असतोय.
म्हणजे आपण काय मरतोय?
तुझं लग्न, तुझं तू नोकरी लागली, तुझं समजा होईल शाळेत मग.
एवढ्या दिवसानं मग काय करायचंय? तू रुपये कुदून कुदून आतमध्ये आतमध्ये जाऊ नको.
बाळा, रोज पैशात झाड नसते, पैसे झाडाला उगवत नसते, पैसे कमवावं लागतात.
अगं मोबाईलवर काय सांगितलं प्रिया? मोबाईलवर काय म्हटलं, लटकवतात पैसे, मग त्याला म्हणते ती पैशाचा सनी म्हणते का?
अगं मोबाईल मध्ये खरं नसतंय सगळं, सोशल मीडिया. पूनम, मित्रांनो, पूनम म्हणते की तिथे पाऊस बिलकुल पण लागत नाही. दिदे, खरंच पाऊस लागत नाही? शपथ खरंच? मी पण येऊन बघतो. खरंच नाही लागत. तिकडं पाऊस आहे, इकडं पाऊस आहे, सगळीकडे पाऊस आहे, इथं पाऊस नाहीये. थोडं थोडं येतंय पण लय कमी येतंय.
जादू.
जादू.
लिंबा आहे हो, तिथं लिंबा आहे, लिंबा म्हणून पाऊस लागत नाही.
पाऊस नाही लागत पण थोडं थोडं तर येतंय की.
हा हो.
मोबाईल पूर्ण भिजला, मी पाहिलो. माझा ऐकलेला आहे. आता मॅगी आणली आहे, मॅगी करायची आहे. पप्पा चिरून देतात.
1 2 3 4.
बोल.
अरे हात
चालतं चालतं. किती बाउल द्या.
थांब की आधी सगळ्याला देऊ दे.
काय
हा?
बाउल घे, खाऊ दे.
तिला सांगितलं थांब, ते सगळ्याला दे मग तिला दे.
बघा हे बस का.
बाद झालं.
हा, सगळ्या तिघे आधी सगळ्या ताट तयार कर व्यवस्थित.
परत दे म्हणलंय तिला आणि हा एक एक उलटा तेवढं टाक सगळ्याला.
वांग्या सोबत येत मग
होय,
पप्पा आठवून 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 आठवतोय.
चांगलं.
वांग्याचं भजी, टमाट्याचं भजी.
हा, वांगे, टमाटो, बटाटो.
काय
आज भोंगी मिरचीचं भजी बनवायची.
भुंगी मिरच
हा,
खाऊ दे, निकाल तू
कसं होईल भुंगी मिरच भजी?
चल की.
होय बाबा,
टाकू नका बाबा लसूण अजिबात. मम्मी बाबा लसूण टाकायला सांग की.
लसणात कशाला होय येड्यावानी.
अगं भजीच लाल झालं पाहिजे. हे ते इकडे भोंगी मिरची करायची पाठवायची.
बाबा पटा तर चिरू द्या, अर्धा राहिलाय नुसता.
ठीक आहे रुक्मी का
2 मिनिटं रे भाऊ.
आज भोंगी मिर्ची का भजी बनाएंगे
हो की एवढंच राहिले, अर्धच नुसतं राहिले.
भुंगी मिरची
और सब मिल के खाएंगे.
पापा किती हो.
आहे का नाही बाबा?
ये पहा, ये माझा पहिला मुलगा.
आता आता थांबलाय. असं म्हणायचं.
परत म्हणला तर ये दुसरी बेटी.
एक तिसरी एक चौथी.
हे तिसरी.
ए एवढं दिखायला नाही का या
पहिल्यांदा लसणाचा भजा खातोय आमच्या पप्पांनी बनवलेला.
नको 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 नको, लय बाद होईल, नको लय बाद होईल, नको
ही बघा, ही
नाही बाद
लय बाद होईल
बी आहे.
जरा दम कार, मी तुला सांगतो करायचं.
बापा. दिदे काय कर माहितीये, एक आहे घे असं वर न वर
हा
बाबा
असं हलव आणि तो.
हा
नाही कर की अगं, नवीन प्रयोग केलंच पाहिजे ना.
नाही.
पप्पा कर म्हणतात ना तिथे.
व्हिडिओ चाला रे, व्हिडिओ चाला दिल्या डोक्याला मार्ग, व्हिडिओ चाला रे किपड्या.
मी काय सांगते, ह्याच्यातलं बेसन संपलंय.
अरे घे ना, किती 2 किलो बेसन तयार आहे, एक त्याला डबा आहे, तुला कमी काय आहे करायला?
मित्रांनो, हा भारतातील पहिला भजा आहे जो की आमच्या पप्पांनी भोंगी मिरचीपासून तयार केला आहे. त्याला आपण खाऊन टेस्ट करूया. खूप छान लागतोय, आपण बनवून नका.
बोल घ्या.